तर स्मूदनिंग ट्रीटमेंटमध्ये सगळ्यात फर्स्ट स्टेप येते ती म्हणजे आपला हेअर वॉश. हेअर वॉशचा जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही माझा केरेटिनचा व्हिडिओ जाऊन पाहू शकता, जो सेम हेअर वॉश आहे. क्लेरिफाईंग शॅम्पूने मी प्रॉपर हेअर वॉश करून घेतला आहे आणि प्रॉपर केस क्लीन झाल्याची खात्री करून घ्यायची. हेअर वॉश करताना साधारण 2 ते 3 वेळा आपण शॅम्पू करायचा आहे. डिपेंड्स की केसांमध्ये किती आपल्याला घाण दिसते किंवा घाण म्हणता येत नाही, ॲक्च्युली काही काही ऑइली केस असतात किंवा कोंडा डॅन्ड्रफ जास्त प्रमाणात असतो, त्याच्यामुळे अशी केस साधारण 2 ते 3 वेळा वॉश करून घ्यायची. टॉवेल ड्राय करून घेतल्यानंतर आपण केला ब्लो ड्राय. ब्लो ड्राय हा 100% करायचा. त्याच्यानंतर आपण करणार आहोत आयनिंग. आयनिंग हे मी मोठे मोठे सेक्शन घेऊन केलं आहे, कारण जेव्हा फर्स्ट क्रीम आपण ॲप्लिकेशन करतो, फर्स्ट क्रीम ही खूप थिक असते, म्हणजे आपली जी स्पाची क्रीम असते त्याच पद्धतीने फर्स्ट क्रीम असती, त्याच्यामुळे ॲप्लिकेशन करताना आपल्याला एकदम बारीक बारीक सेक्शन घेऊन ॲप्लिकेशन करावं लागतं. आणि जर तुम्हाला कम्फर्टेबली ॲप्लिकेशन करायचं असेल तर तुम्ही ही एक स्टेप यूज करू शकता. स्मूदनिंगमध्ये सहसा ही स्टेप स्किप केली जाते, पण मी मोठे मोठे सेक्शन घेऊन, म्हणजे कुठलंही क्लायंट असू दे, मी मोठे मोठे सेक्शन घेऊन ॲप्लिकेशन करते, सॉरी ॲप्लिकेशनने आयनिंग करून घेते, कारण जेव्हा आपण प्रोडक्ट ॲप्लाय करतो तेव्हा आपल्याला प्रॉपर एक सेक्शन मिळतो आणि स्ट्रेट केस मिळतात, ज्याची आपल्याला जास्त गरज असते आणि कामही आपल्याला करताना छान वाटतं, आनंद मिळतो की बाबा केस व्यवस्थित दिसत आहेत. तर इथं मी हँडग्लोव्ज घातले आहेत. हँडग्लोव्ज कंपल्सरी घाला, कारण ह्या क्रीमा इतक्या पॉवरवाल्या असतात, आपल्या हाताला खूप जास्त इचिंग किंवा ड्रायनेस देऊ शकतात आणि खासतो हात आपला खूप. त्याच्यामुळे प्रोडक्ट घेताना क्वांटिटी पण बघा, मी एकदम नॉर्मल क्वांटिटी घेतली आहे. खूप जास्त केस खूप जास्त आहेत म्हणून खूप जास्त प्रोडक्ट घ्यायचं नाही आहे, जेवढी गरज आहे तेवढंच प्रोडक्ट घ्यायचं. जर कमी पडलं तर अजून घ्या, पण विनाकारण जास्त प्रोडक्ट घेऊ नका, कारण हे प्रोडक्ट जेव्हा हवेच्या संपर्कात येतं तेव्हा त्यातला जो गॅस असतो किंवा जे प्रोडक्ट असतं ज्यांनी आपली केस किंवा आपले बॉन्ड तुटायला मदत होती, मग तो इफेक्ट प्रॉपर 100% आपल्याला मिळत नाही. जर तुम्हाला लागलं तर नंतर तुम्ही अजून क्रीम घ्या, पण जेवढी गरज आहे तेवढंच तुम्ही प्रोडक्ट घ्या. आता इथं प्लीज मला थोडंसं माफ करा की मी कॅमेरा अशा ठिकाणी ठेवला होता बॅक साईडचा व्हिडिओ करताना की सतत माझा शोल्डर तिथे मधी मधी येत आहे. त्याच्यानंतर नेक्स्टला मला जेव्हा ते कळलं तेव्हा मी माझी चूक पण दुरुस्त केली की मी कॅमेऱ्याचं माझ्या सेटिंग बदलली, पण बॅक साईडचा व्हिडिओ दाखवताना माझं ते शूट झालं नाही प्रॉपरली, त्याच्यामुळे माफ करा मला ह्या गोष्टीसाठी. नेक्स्ट टाईम मी जेव्हा व्हिडिओ बनवेल तेव्हा मी ह्या गोष्टीचं नेहमी लक्षात ठेवेल. माणूस जेव्हा नव्याने एखादी गोष्ट करत असतो तेव्हा साहजिक आहे त्याच्याकडनं बऱ्याचशा चुका होतात. दाखवायचं खूप असतं मला, पण घाई गडबडीमध्ये किंवा एक्साइटमेंटमध्ये ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी होऊन जातात. प्लीज एक्सक्यूज करा ह्या गोष्टीला. आणि आपण ॲप्लिकेशन करताना प्रॉपर सेक्शन घ्यायचं. मी लेफ्ट आणि राईट दोन्ही सेक्शन एकदमच घेत आहे आणि त्याचे दोन भाग करून मी प्रॉपरली क्रीम ॲप्लिकेशन केली आहे. माझ्या बहिणीचे केस हे वर्जिन आहेत. वर्जिन म्हणजे काय? वर्जिन म्हणजे असे केस की ज्या केसांमध्ये कुठल्याही प्रकारचा हायलाईट, कुठलंही केमिकल किंवा स्ट्रेटनिंग, हेअर कलर ह्या गोष्टी यूज नाही होत. माझ्या बहिणीचे हे जे केस आहेत ते नॅचरल आहेत. ती काहीच करत नाही, म्हणजे हेअर कलर पण करत नाही, तिने हायलाईट्स पण केलेले नाही आहेत. खूप वर्षापूर्वी मी तिचे एक 2-3 स्ट्रीप प्रॅक्टिससाठी केले होते, तेवढेच तिचे हायलाईट डोक्यात होते. आणि ती कायम माझ्यासाठी तयार असते. म्हणजे मला कधी गरज असेल की सोनू आपल्याला हा व्हिडिओ बनायचा, हा दीदी बनवूया, म्हणजे ते केसांचा असू दे, हेअरकट असू दे किंवा मेकअप असू दे, प्रत्येक वेळेस ती माझ्यासाठी रेडी असती. वैतागती खूप, कारण तीसुद्धा यूट्यूबर आहे आणि तिचेसुद्धा एक सोनाज आर्ट अँड ब्लॉग म्हणून चॅनल आहे, जिथे तुम्हाला फूड आणि अजून बरंच काही, साडी असं पाहायला मिळेल. जर पाहायचं असेल तर नक्की व्हिजिट करा. कधी ती कुठल्या गोष्टीला नाही बोलत नाही मला. आणि हा व्हिडिओसुद्धा मला स्पेशली माझ्या व्ह्युअर्ससाठी बनवायचा होता, तर तिला फक्त विचारलं, आता तुझा तर स्टेप कट केला आहे बुवा, पण तू तयार होशील का? तर लगेच तयार झाली, ठीक आहे दीदी बनवूया आपण म्हणून. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि बहिणीचं नातं असतंच असं इतकं छान की प्रत्येक अडीअडचणीला ती आपल्या उपयोगाला येते, मदतीला येते. आणि सोनू कायमच मला हेल्प करते, पहिल्यापासून करत आली जेव्हा मी शिकत होते आणि आत्ताही. आणि अशा प्रकारे छोट्याशा गप्पा झाल्यानंतर आपण आपलं परत प्रोसिजरला येऊया. मी प्रॉपरली इमल्सिफाय करून घेत आहे प्रोडक्ट. आपली दोन बोटांची कात्री करून इमल्सिफाय करायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित पहा मी कशा प्रकारे इमल्सिफाय करत आहे. व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून मी फास्ट फॉरवर्ड करत आहे व्हिडिओ, त्याच्यामुळे दोन बोटांची कात्री करूनच ह्याला इमल्सिफाय करायचं. खूप जास्त जोर दाब असा केसांवर द्यायचा नाही आहे, कारण फर्स्ट क्रीम इतकी स्ट्रॉंग असते की ह्यानी आपले बॉन्ड ब्रेक होत असतात. आता बॉन्ड म्हणजे काय आणि ब्रेक होणं म्हणजे काय, बॉन्ड ब्रेक करणं म्हणजे काय, तर मी ह्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल. हा व्हिडिओ हा फक्त आपला ॲप्लिकेशनचा व्हिडिओ असेल, म्हणजे आपण ॲप्लाय कसं करतो त्याचा व्हिडिओ. बाकी थेरी नॉलेज मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये देईल. तर आता इथं मी करत आहे टेस्ट. टेस्ट म्हणजे आपले बॉन्ड प्रॉपरली ब्रेक झाले आहेत का नाही ह्याची मी टेस्ट करत आहे. मी एक केस घेतला आणि तो केस असा रब्बर आपण जसा खेचतो तसा खेचून बघितला आणि जी वेव आली आहे एस वेव, जर अशी वेव आपल्या केसांना आली तर समजायचं की आपला बॉन्ड तुटलेला आहे. तुम्हाला जर कळालं नसेल तर तुम्ही परत एकदा मागे जाऊन व्हिडिओ पुन्हा बघा की मी बॉन्ड कसा ब्रेक केला आणि कसा फर्स्ट क्रीमनी तो बॉन्ड आपला ब्रेक होतो, त्याच्यामुळे तुम्ही परत एकदा जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता.
रबरासारखी फ्लेक्झिबिलिटी आपल्या केसांमध्ये येते. याचा अर्थ आपला केस आता जे आपण वळण देऊ ते वळण घेण्यासाठी तयार आहे. फर्स्ट क्रीम बॉन्ड तुटलेला आहे, त्याच्यामुळे मी तिचा करून घेतला हेअर वॉश. आणि ही हेअर वॉश करताना एक काळजी घ्यायची की 100% प्रोडक्ट हे तुमच्या केसातून निघालं पाहिजे, थोडंसुद्धा प्रोडक्ट तुमच्या केसामध्ये राहता कामा नये, त्याच्यामुळे तुमच्या स्ट्रेटनिंगला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे साधारण 2 ते 3 वेळा जोपर्यंत केसातनं प्रोडक्ट निघत नाही, फेस यायचा थांबत नाही, तोपर्यंत तुम्ही हेअर वॉश करत राहायचं आहे. आणि जेव्हा फायनली तुम्हाला असं वाटेल की आपला हेअर वॉश आता प्रॉपर झाला, तेव्हा आपण करून घ्यायचं टॉवेल ड्राय. टॉवेल ड्राय पण एकदम हलक्या हाताने आणि त्याच्यानंतर करून घ्यायचं आहे ब्लो ड्राय. आता इथे थोडासा तिच्या स्टेप कटमुळे रूट्सना थोडंसं सॉरी तिच्या खालच्या सेक्शनला थोडासा टँगल झाला होता, तो मी कंगव्याने हलक्या हाताने काढून घेतला. आणि आता मी प्रॉपर करत आहे आयनिंग. हे आयनिंग खूप महत्त्वाचं असतं, कारण आता आपले बॉन्ड तुटलेले आहेत आणि आपल्याला जे वळण द्यायचं आहे ते आपण वळण देऊ शकतो, त्याच्यामुळे आपण आयनिंग करत आहे. आता मला स्ट्रेट तिची केसं पाहिजे आहेत, पण मला इतकी पण स्ट्रेट केसं नको आहेत, मला नॅचरल लुक द्यायचा आहे, त्याच्यामुळे मी खूप जास्त हेवी आयनिंग करत नाही आहे. तुमच्या क्लायंटला जर हेवी आयनिंग हवं असेल तर तुम्ही हेवी करू शकता, पोकर स्ट्रेट जर इफेक्ट द्यायचा असेल तर. आणि कानाच्या शेजारी करताना नेहमी कान क्लायंटला खाली दाबून धरायचा, कारण ना कानाला चटका पण बसतो कधी कधी आणि जी हीट असते त्या हीटमुळे आपल्या रूटला पण चटका बसतो. तर प्रॉपरली तुम्ही आयनिंग करा, अजिबात एकही केस तुम्ही आयनिंग करायचा सोडू नका, कारण एक जरी केस सुटला तर त्याचं वळण ॲज it is राहणार आहे, स्ट्रेटनिंगचा इफेक्ट मग व्यवस्थित दिसणार नाही. त्यामुळे तुम्ही 100% आयनिंग करा. याच्यानंतर मी घेत आहे आपलं सेकंड प्रोडक्ट. सेकंड प्रोडक्ट आहे न्यूट्रिलायझर. तर आपले बॉन्ड ब्रेक झालेले आहेत, आता त्या बॉन्डला आपण वॉश करून केसांना वॉश करून घेतला आहे आणि स्ट्रेटनिंगचा इफेक्ट दिला आहे, आपल्याला केस स्ट्रेट पाहिजे म्हणून. आता त्या स्ट्रेट हेअर्सना लॉक करण्याचं काम हे न्यूट्रिलायझर करतं. म्हणजे तुम्ही पहा की बॉन्ड्सना ब्रेक करायचं काम आपलं फर्स्ट क्रीम करतं आणि बॉन्डना आपण जे केसांना बॉन्ड तुटल्यानंतर वळण दिलं आहे त्या वळणला लॉक करण्याचं काम हे न्यूट्रिलायझर करतं. थोडंसं तुम्हाला जर कन्फ्युजन होत असेल तर तुम्ही part 2 जो आहे ह्या व्हिडिओचा तो नक्की बघा, प्रॉडक्ट नॉलेज. त्याच्यामध्ये मी प्रॉपर तुम्हाला 100% म्हणजे जेवढं मला देता येईल तेवढं मी तुम्हाला नॉलेज देईल. न्यूट्रिलायझर ॲप्लिकेशन करताना सेम आपण जशी फर्स्ट क्रीम ॲप्लाय केली सेम तसंच न्यूट्रिलायझर पण ॲप्लाय करायचं. न्यूट्रिलायझर हे लिक्विडी असतं, थोडंसं रनी प्रोडक्ट असतं, त्याच्यामुळे ते ॲप्लाय करताना काळजीपूर्वक करा. ते प्रोडक्ट ॲप्लाय करताना सुद्धा तुम्ही हँड ग्लोव्हचा वापर करा, कारण ते प्रोडक्टसुद्धा आपल्याला हाताला थोडंसं इचिंग देऊ शकतं. आता न्यूट्रिलायझर आपलं 100% ॲप्लाय करून झालेलं आहे आणि आपण न्यूट्रिलायझर वॉश करताना 15 मिनिटाचा कालावधी घ्यायचा. हो, मी ही एक गोष्ट सांगायची विसरले की जेव्हा आपण स्ट्रेटनिंग करतो, सॉरी फर्स्ट क्रीम ॲप्लाय करतो, तेव्हा आपल्याला बॉन्ड तुटेपर्यंत साधारण एक 15 ते 20 मिनिटांनी आपण चेक करायला सुरुवात करायची, आपले बॉन्ड्स ब्रेक झाले आहेत नाही. फर्स्ट क्रीममध्ये 20 मिनिट्सचा टाईम घ्यायचा. बॉन्ड ब्रेक झाले की लगेच हेअर वॉशला घ्यायचा, अजिबात वेळ घालवायचा नाही. ओव्हर जर प्रोसेस झाली तर आपल्या क्लायंटचे केस डॅमेज होऊ शकतात. आणि न्यूट्रलायझर हे 15 मिनिट्स इनफ आहे. वर्जिन हेअरला 15 मिनिट्स आणि जर मेहंदीवाले केस असतील तर त्याला 20 मिनिट्स. तर हेअर वॉशनंतर आपण केला 100% ब्लो ड्राय. त्याच्यानंतर मला थोडीशी गरज वाटली आयनिंग करून घ्यायची, त्याच्यामुळे मी आयनिंग केलं आणि हा आपला आहे फायनल रिझल्ट. तुम्हाला कसा वाटला रिझल्ट नक्की सांगा. आयनिंग तुम्ही स्किपही करू शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणि जर तुम्हाला अजून दुसरा कुठला व्हिडिओ पाहायचा असेल किंवा जाणून घ्यायचा असेल तर मला नक्की कमेंट करायला विसरू नका. Thank you.